नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या निवडणुका जागा वाटपाच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी आज हाती आलेली आहे. या महायुतीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये जागा वाटपाचा जवळपास तिढा सुटल्याची अवस्था आहे. याच्यामध्ये शिंदे गट, शिवसेना 75 ते 80 जागामध्ये समाधानी आहे. अजितदादांची राष्ट्रवादी 60 ते 62 जागेवर समाधानी आहे, तर भारतीय जनता पार्टी 130 ते 135 जागा लढवण्याची शक्यता आहे. अपक्ष 5 ते 6 जागा या महायुतीकडून दिल्या जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 2019च्या निवडणुकीचं जर आपण या तीन पक्षाचं बलाबल पाहिलं तर अजितदादाच्या पक्षानं या 2019मध्ये 121 जागा, म्हणजे राष्ट्रवादी एकत्र असताना जर लढवल्या होत्या आणि 54 जागा त्यांनी जिंकून आणलेल्या होत्या. त्यातल्या 40 जागा या आज अजितदादाकडे आहेत, उर्वरित जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहेत. याबरोबर भारतीय जनता पार्टीने 164 जागा लढवल्या होत्या आणि 102 जागा त्यांच्या जिंकून आलेल्या आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून 124 जागा हे 2019मध्ये लढवल्या होत्या. 56 ठिकाणी शिवसेनेला विजय मिळालेला आहे. याच्यामध्ये दोन पक्ष फुटले आहेत. एक शिवसेना एकनाथ शिंदे गट वेगळा 40 जागा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 40 जागा. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये जे जागा वाटपाचे आकडे आहेत ते कोणताही वाद निर्माण न करणारे दिसून येत समोर आलेले आहेत. याच्यामध्ये शिवसेनेनं एकनाथ शिंदे यांच्याकडून दररोज 5 लाख घरांमध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता पोहोचेल, एक हमी देईल की लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही, अशा प्रकारचं मुख्यमंत्र्याच्या सहीचं हमीपत्र शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते घरपोच करणार आहेत आणि 15 दिवसामध्ये 60 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक टार्गेट शिंदे गटाकडून या निवडणुकीच्या अनुषंगानं मिशन 80 असं त्याला नाव दिलेलं आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सोबत घेऊन या 130 जागेंच्या निवडणुकीच्या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये काम करण्याचं नक्की केलेलं आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी देखील सन्मान यात्रेच्या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी पुढे आलेला आहे. अजितदादांचा गुलाबी रंग तेवढाच लोकप्रिय होत आहे आणि लाडकी बहीण योजना देखील खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी होत आहे. आज पुन्हा एकदा एक नवीन अपडेट आलेली आहे की त्याच्यासाठी नवीन नोंदणी केंद्र देखील शासन सुरू करत आहे. ही आजच्या घडीची नवी अपडेट लाडकी बहीण योजनेसाठी आहे. ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद या योजनेला आहे, परंतु विरोधक या योजनेचा फायदा विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला होणार नाही असा दावा करत असताना महायुतीकडून मात्र ही योजना आम्ही निवडणुकीसाठी नाही तर महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी करत आहोत आणि या महिला भगिनी आम्हाला निश्चित आशीर्वाद देतील अशी भूमिका महायुतीकडून घेतली गेलेली आहे. बघूया या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये शरद पवार यांची इंडिया आघाडी, उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवार हे या निवडणुकीमध्ये या महायुतीच्या आव्हानाला तोंड देणार आहेत. याच्याशिवाय राज्य सरकारच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, विशेषतः राज्य परिवहन महामंडळामध्ये प्रवासामध्ये जी सवलत आहे आणि शेतकरी सन्मान योजना, त्याचबरोबर बेरोजगारांसाठी मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून दिले गेलेले रोजगार, अशा विविध योजनांचा भडीमार महायुती सरकारकडून सर्वत्र केला जातो आहे. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर जे महायुतीच्या विरोधी वातावरण आहे ते कितपत निवडलेले आहे हे पाहणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. जाणकारांच्या आणि आम्हा पत्रकारांच्या अंदाजानुसार आणखीन लोकसभेचं ते उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या सहानुभूतीचं वारं आणखीन कमी झालेलं नाही. तुलनेमध्ये काँग्रेसचा आत्मविश्वास या निवडणुकीमध्ये जास्तीचा दिसतोय. ही मोठी आव्हानं महायुतीच्या समोर या निवडणुकीमध्ये असणार आहेत आणि याच्यामध्येच हा सामना रंगणार आहे. नमस्कार.